पूर्ण क्लीन करून घेते. तर क्रॉकरी आपलं कॅबिनेट आहे, क्रॉकरी म्हणजे सध्या नाही आहे पण ते क्रॉकरीसाठीच घेतलेलं आहे. तर हे क्लीन करून घेते कारण की धूळ झालेली आहे. चला आता पटापट आधी वरतून सुरुवात करते. तर हे डोनट वास बघू शकता, आपला ड्रेसर पण एकदम मस्त क्लीन झालेला आहे, छान चमकतंय बघू शकता एकदम भारी. तर इथे आता न्यूट्रीपॉटमध्ये मी ढोकळा करून बघणार आहे आज. तर हा ना बाकीचं मी गॅसवर ठेवते दुसऱ्या ह्याच्यात आणि हे न्यूट्रीपॉटमध्ये करून बघू आपण. तर मी बघू शकता इथे पान टाकलेलं आहे, याच्यामध्ये याच्यामध्ये पान टाकलेलं आहे आणि अशी जाळी ठेवलेली आहे. तर आता याच्यात ठेवून देते. आणि आता कशावर लावायचं ते चला, पहिल्यांदाच मी ढोकळा करून बघितलेला आहे आपल्या न्यूट्रीपॉटमध्ये. म्हणजे हळूहळू एक एक रेसिपी दाखवेल ना. आता आज तर ढोकळा दाखवलेला तुम्हाला, कसा होतो ते सुद्धा दाखवते. चला जवळ येऊन बघा. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळी सकाळी मस्त टेरेसवर आलो, आवरलं, कियारा गेली स्कूलला, विहान गेला स्कूलला. तर आलो आणि बघितलं तर इतके फुलं आले याला, आपल्या लिंबूला. तुम्हाला जाऊन दाखवते, इतके गुच्छ आले बघून असे बघू शकता इथे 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 आणि इथे तर लिंबूच आलेले आहे भरपूर. आणि इतके फुलं आले भरमसाठ, म्हणजे एकदम बघू शकता इतकं छान फुटलेलं आहे आणि सगळ्या फांदीला फुलं आहेत बघू शकता इथे असं. आणि याच्यातलं झाडं काढून टाकले मी, एक्स्ट्राचे होते. आणि इथे पण कळ्या भरपूर आल्या वरती आणि इथे लिंबू आले बघू शकता. तर असं इतकं कळ्या आल्या आणि भरपूर लिंबू येतात. छान झाड निघालं आमचं हे लिंबाचं. त्याच्यानंतर संत्री, संत्री पण इतकं छान फुटलंय बघू शकता, पानं वगैरे सगळे इतके नवीन नवीन पालवी फुटलेली आहे. आणि आपल्या संत्री पण मस्त येलो होतीलच थोड्या दिवसात. तर इथं येलो झालेलीच आहे ऑलमोस्ट, पण पूर्ण येलो होतील ना तेव्हाच आम्ही काढू. तर अशा पद्धतीने खूप फुटलं आहे आणि याला पण आता कळ्या येतील बहुतेक. तर बघू शकता असं दिसतं झाड लांबून किती छान दिसतंय. आणि आपलं हे सं लिंबाचं झाड, त्याच्यानंतर ड्रॅगन फ्रूट, त्याला कधी येतील काय माहिती, वाटच बघतोय आम्ही ड्रॅगन फ्रूटचं. आंब्याचं, ह्या आंब्याला आंबे येतात पण ह्या वर्षी नव्हते आले, बघू आता पुढच्या वर्षी.
आणि लिचीचं पण झाड इतकं फुटलेलं आहे, त्याला नवीन पालवी आली, बघू शकतो लिचीच्या झाडाला. तर हे लिचीचं झाड आहे, तीन चार वर्षात येणार असं बोलले होते, चार वर्षात लिची. बघू आता येईल तसं शेअर करेलच तुमच्यासोबत. आणि हे कसला वेल आलाय काय माहिती इथे आपोआप, त्याला फुलं पण आलेली आहे. इथे मी कांद्याची पात लावली होती ही, आणि लिली आहे पूर्ण. हे तोंडुळ्याचा वेल आहे हा. अशी झाडं. इकडे गवती चहा, तर इथे गवती चहा आईच यूज करता, आई कोरा चहा पिताना त्याच्यामुळे हा यूज करतात. आणि इथे वडाचं झाड आहे लावलेलं, आणि वांग्याचं पण छान फुटलं, त्याला कळ्या पण आल्या, बघू शकता इथे वांग्याच्या झाडाला मस्त फुटलं. इथे हे सुद्धा पूर्ण गेलं होतं झाड, पण छान फुटलं एवढ्या दिवसात. एकच झाड आहे आणि मस्त फुटलेलं आहे, बघू शकता कळ्या भरपूर आल्या. आणि इकडे आहे आपल्या द्राक्षाचं झाड, त्याला पण नवीन पालवी फुटलेली आहे इथे असं. तर मस्त जेवण वगैरे झालं आणि तेच म्हटलं आज लिव्हिंग रूमची क्लिनिंग करू थोडंसं. तर बाकी फर्निचरचं काम चालू होतं तर ते झालेलं आहे फायनली, बाकी थोडंसं आहे तिथे ठेवलेल्या वस्तू. तर म्हटलं लिव्हिंग रूमची क्लिनिंग करू आज थोडीशी, तर तेच करायचं. लाईट गेली, आता थोड्या वेळाने सुरू करते लिव्हिंग रूमची क्लिनिंग, कारण लाईट असला ना तर मग पटकन आवरायला पण जमतं, धूळ दिसते. आणि कारण लाईट का पाहिजे, कारण इतका अंधार पडलेला आहे पावसामुळे, पावसाच्या वातावरणामुळे बघू शकता पाऊस येतोय, तर असा अंधार पडलेला आहे खूप. कियारा झोपली आणि इतका पसारा आहे घरामध्ये, बघू शकता इथे कपडे, तिथे कपडे, इथे बाकी सगळं सोफ्यावर साहित्य, इकडे तिकडे टिपॉयवर साहित्य, तर असं खूप. आणि धूळ साचलेली आहे याच्यावर, खूप धूळ साचली इथे. तर हे सगळं क्लीन करायचं आहे म्हटलं आज लिव्हिंग रूमची क्लिनिंग करू, तर तेच थोड्या वेळाने सुरू करते. आणि मस्त जेवण झालं आज, वांग्याची भाजी केली होती, वांगी बटाट्याची भाजी. तर मस्त राईस केला मी, काय म्हणता जिरा राईस, आणि राईस आणि तेच खाल्लं, वांगी बटाट्याची भाजी. आता थोड्या वेळाने क्लिनिंगला सुरुवात करते. इतकी थंडी वाजते ना यावर्षी, खूपच थंडी असणार हिवाळ्यामध्ये. तर चला आता थोड्या वेळाने सुरू करते आणि मग बोलतेच तुमच्याशी. तर लाईट इतकी उशिरा आली ना, त्याच्यामुळे आता आता इथे चहा घेतला आणि आता वाजले आहे साडेसहा पावणे सात वाजलेले आहे. तर इतकी उशिरा आली, तर आता ना आधी दिवा लावून देते, घर झाडून घेते, बाकीचं तर तिकडून झाडून आली मी, किचन झाडून घेते पटापट. आणि स्वयंपाक तर म्हणजे पीठ आहेच, आणि वांगे बटाट्याची भाजी रशाची, आणि मस्त काहीतरी करेल मी, ढोकळा वगैरे असं चाललंय प्लॅन करायचा, तर ते करणार आहे.
आणि भात पण आहेच थोडासा, तर मग स्वयंपाक एवढा कर- करायची काही गरज नाहीये. तर आता मी पटापट लिव्हिंग रूम आवरायचं होतं, तुम्हाला बोलली होती. आणि आज मी स्पेशल ढोकळा आपल्या न्यूट्रीपॉटमध्ये करून अं, करणार आहे. न्यूट्रीपॉटमध्ये म्हटलं कसा होतो काय होतो तुम्हाला पण दाखवेल मी. तर फर्स्ट टाइम ढोकळा करणार. ढोकळा जर भारी झाला तर केक पण छान होणार. तर अं, ते करायचं आहे, तर ते दाखवेलच तुम्हाला मी नंतर. चला आता आधी पटापट झाडून घेते, इथला किचन झाडायचं आधी, मग मी लिव्हिंग रूम क्लीन करणार पटापट. इतका पसारा आहे ना, आणि मी झोपून गेली होती, लाईट गेली तर झोपून गेली आणि नंतर मला खूप उशिरा जाग आली. चला तर आता दिवा लावून देते पहिल्यांदा.
तर इथे आता मी क्लिनिंग करते. आधी म्हटलं किचन क्लीन करून घेऊ. तर इथे बघू शकता सगळं किचनमधील सगळं पसारा वगैरे क्लीन करून घेते. आणि आपलं आयलंड किचन आहे ना, त्याच्यावर नेहमी इतका पसारा येऊन राहतो. तर छोटे दोन मुलं असले की पसारा होतोच घरामध्ये भरपूर आणि आवरणं पण जमत नाही. जेव्हा वेळ भेटतो तेव्हा आवरायला मला म्हणजे कधी पण मी आवरते, संध्याकाळी आवरते, रात्री आवड आवरते, जेवण झाल्यानंतर आवरते. तर आता म्हटलं चला आवरून घेऊ, संध्याकाळ झालेली आहे. तर इथे आधी मी किचन पूर्ण पुसून घेतलं, ती घाण सगळी खाली पाडून घेतली आणि आयलंडची पण घाण सगळी पाडून घेतली आणि पुसून घेतलं छानपैकी. आणि आता झाडून घेते सगळं किचन आणि त्याच्यानंतर मग हॉलमधलं सगळं आवरणार. तर हॉलमध्ये इतकी धूळ झालेली आहे ना, तर तिथे आवरायचं आहे. आपलं क्रॉकरी कॅबिनेट आहे, तिथे पूर्ण पसारा आहे, बुक्स आहे, ते सगळे नीट ठेवून आपले डोनट वास वगैरे सगळे क्लीन करायचे आहे. तर बघू शकते ते क्रॉकरी कॅबिनेटवर इतक्या वस्तू येऊन राहतात, तर त्या सगळ्या क्लीन करून घेते. आता जे लागतं ते ठेवते, जे नाही लागत ते खाली टाकून देते. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने पटापट आवरून घेते माझं लिव्हिंग रूम. तर असं आहे आपलं क्रॉकरी कॅबिनेट.
तर आता हा एरिया पूर्ण क्लीन करून घेते. तर क्रॉकरी आपलं कॅबिनेट आहे, क्रॉकरी म्हणजे सध्या नाही आहे पण ते क्रॉकरीसाठीच घेतलेलं आहे. तर हे क्लीन करून घेते कारण की धूळ झालेली आहे. चला आता पटापट आधी वरतून सुरुवात करते. तर हे डोनट वास जस्ट पुसून घेणार मी.
तर इथे आता टी व्ही युनिट पुसते. तर बघू शकता आपण आपलं जे क्रॉकरी कॅबिनेट वगैरे ते पूर्ण क्लीन करून झाडून वगैरे इकडे आणलं हॉलमध्ये. तर आता हॉलमधलं आपलं टी व्ही युनिट वगैरे सगळं क्लीन करते. त्या ठिकाणी पण इतकी धूळ येऊन राहते ना. तर कियारा चालले कार्टून बघणं आणि विहान करतोय अभ्यास. तर म्हटलं चला आता तोपर्यंत मी क्लिनिंग करून घेते, मग त्याच्यानंतर आवरून थोडंसं मग जेवायला बसू. तर जर सकाळी जमलं नाही आपल्याला तर आपण रात्री पण क्लिनिंग करून ठेवू शकतो आणि सकाळी इतकं फ्रेश वाटतं ना उठल्यानंतर, आवरलेलं इतकं छान दिसतं. तर इथे आता मी सोफेसुद्धा मी क्लीन करून घेते, पुसून घेते. तर हे लेदरचे सोफे आहे, तर ते आपण कॉलिन वगैरे टाकून क्लीन करू शकतो. पुसल्यावर इतके सुंदर दिसतात ना, बघू शकता एकदम चमकतात. तर ह्या पद्धतीने मी माझा लिव्हिंग रूम पूर्ण क्लीन कर करत असते. जेव्हा मला वेळ भेटेल, रात्री वेळ भेटेल किंवा सकाळी वेळ भेटेल, त्या पद्धतीने मी माझं क्लीन करते हॉल. तर बघू शकता.
तर इथे मी सगळं आपलं हॉल आणि म्हणजे लिव्हिंग रूम पूर्ण आवरलेला आहे, डायनिंग एरिया पण आवरलेला आहे आणि इतकं छान दिसतंय ना, इतकं मस्त दिसतंय आणि हे सुद्धा इतकं भारी दिसतंय पुसल्यानंतर. तर आता थोडं फर्निचरचं काम बंद आहे ना, त्याच्यामुळे मग आवरून घेतलं तर असं दिसतंय. आता तुम्हाला क्रॉकरी युनिट पण दाखवते कसं झालेलं आहे. पण अशा पद्धतीने लिव्हिंग एरिया आवरलेला आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा. चला, पूर्ण आवरलेलं आहे आणि इतकी धूळ झालेली ना, जास्त करून ना टीव्ही युनिटवर जास्त धूळ झाली होती आणि याच्यावर झाली होती, पण हे पण एकदम क्लीन झालं. आणि हे तर पुसत होती मी नेहमी, पण तरी धूळ कशी येऊनच राहते खूप. आणि सोफे पण पुसून घेतले आणि इतका पसारा होता, तुम्ही बघितला असेल कपडे ते इतकं होतं, सगळं आवरलेलं आहे. आणि ते कपडे आता घड्या वाळायचे त्या रूममध्ये नेऊन ठेवले मी. आता थोड्या वेळाने जेव्हा जेवण वगैरे झालं ना तेव्हा बसल्या बसल्या घड्या वाळून टाकेल. तर तुम्हाला क्रॉकरी युनिट दाखवते किती छान दिसतंय. आणि असं आपलं लिव्हिंग रूम मस्त आवरलेलं आहे खूप दिवसांनी. आता फर्निचरचं काम बंद आहे ना, म्हटलं चला आवरून घेऊ. तर ह्या पद्धतीने आवरलेलं आहे. आणि खूपच दमले तर स्वेटर काढून टाकलं आणि टी शर्ट ठेवलं, खूपच गरम होत होतं.
बघू शकता आपला ड्रेसर पण एकदम मस्त क्लीन झालेला आहे, छान चमकतंय, बघू शकता एकदम भारी. आणि आपला हॉल पूर्ण क्लीन करून घेतला, इतके कपडे होते, पसारा होता, सगळं क्लीन करून घेतलं. टी व्ही युनिट पण मस्त क्लीन करून घेतलेलं आहे छानपैकी. आणि सोफे पण मस्त पुसून घेतले. आता तुम्हाला दाखवते आपलं क्रॉकरी युनिट, बघू शकता एकदम मस्त क्लीन झालेलं आहे. तर ह्या पर्स मला कपडा ठेवून द्यायचा आहे आणि असं क्लीन करून घेतलं. तर ह्यावेळेस ना मी लिक्विडने क्लीन नाही केलं, लिक्विडने केलं तर इतकं छान दिसतं. आता उद्या सकाळी करेल. आता नुसती धूळ झटकून घेतलेली आहे, इतकी धूळ होती याच्यावर, बापरे. तर असं झालेलं आहे क्लीन मस्त, बघू शकता असा एरिया पूर्ण दिसतो. बाकीचं साहित्य ते ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने दिसतोय. आणि आपलं किचन पण मी क्लीन करून घेतलं, बघू शकता पूर्ण क्लीन केलेलं आहे. आपला देव्हारा तर क्लीन झालेलाच आहे मस्त छान असं बघू शकता. तर चला आता स्वयंपाकाची तयारी, भात तर आहे, पोळ्या करून घेते दोन तीन. आणि ढोकळा करायचा आहे मला याच्यामध्ये, न्यूट्रीपॉटमध्ये ढोकळा करायचा आहे. बघू आता कसा होतो आणि कसा नाही, तुम्हाला पण दाखवते. त्याच्या आधी पटापट पोळ्या करून घेते दोन, विहानपुरताच करते. कियाराने इतक्यात दूध पोळी खाल्ली, मग ती तर काही जेवणार नाही. आणि मी तर ढोकळाच खाणार आहे, मला ढोकळा खूप खावासा झाला खूप कधीचा, त्याच्यामुळे ढोकळा खाणार. आणि विहानपुरता फक्त दोन पोळ्या करते मी. चला तर इथे आता न्यूट्रीपॉटमध्ये मी ढोकळा करून बघणार आहे आज. तर हा ना मी किती ग्रॅमचा आहे हा, एकशे ऐंशी ग्रॅमचा आहे छोटं पॅकेट. बघू आता किती याच्यात बारा अठरा ढोकळे होतात. आता हे पातेलं माझं छोटं आहे बसणार त्याच्यामध्ये, तर मोठे मोठे जाड जाड होतील. आता पीठ काढून घेते आणि खूप दिवसांनी ढोकळा खाणार आहे. तू खाणार आहे का ढोकळा आता?
मी खाईन ना, मी टेस्ट करेन ना कसं आहे न्यूट्रीपॉटमधला ढोकळा.
तुला आवडला ना मग स्नॅकला पण देत जाईल.
हां.
हां, तर आता मिक्स करून घ्यायचं आहे, गठुळ्या न राहता एकदम छानपैकी.
आणि गिफ्टच्या ढोकळ्याची चव चांगली असते गिफ्टच्या, म्हणून मला ते तो खूप आवडतो. तर आता मस्त, तर आता इथे मी मस्त बॅटर तयार करून घेतलेलं आहे एक जीव. याला तेल लावलं थोडंसं. तर आता आपण टाकून घेऊ. मला वाट- असं वाटतं की अर्ध ना गॅसवर ठेवावा, कारण हे एवढंच इतकं फुगून जाईल ना, तर बाकीचं मी गॅसवर ठेवते दुसऱ्या ह्याच्यात. आणि हे न्यूट्रीपॉटमध्ये करून बघू आपण. तर मी बघू शकता इथे पान टाकलेलं आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये पान टाकलेलं आहे आणि अशी जाळी ठेवलेली आहे. तर आता याच्यात ठेवून देते. आणि आता कशावर लावायचं, याच्यावर लावू आपण, काय म्हणता मॅन्युअलवर लावू. वीस मिनिट नाही पंधरा मिनिटसाठी. तर इथे पंधरा मिनिटावर लावलेलं आहे. तर आपण आता इथे पंधरा मिनिटांनी ढोकळा बघू आपण. I think कमीच वेळात होईल तो, पंधरा मिनिट पण नाही लागणार. कमी करावे असं वाटतं मला. थांब परत मॅन्युअल दहा मिनिटात. तर आपला दहा मिनिटात ढोकळा बघू कसा होतो तयार. आणि आता एवढं बॅटर उरलेलं आहे ना, तर गॅसवर नॉर्मल मी खाली पान ठेवून वरती ठेवणार, कढईमध्ये पान ठेवून. तर चला दाखवतेच तुम्हाला. ढोकळा कढईमध्ये होतोय असा आणि एक ढोकळा न्यूट्रीपॉटमध्ये होतोय. बघू आता कसा होतो. आणि शिट्टी मी म्हणजे ओपन करून दिली, त्याच्यामुळे हवा जाते निघून. आणि एक ढोकळा याच्यात ते कढईमध्ये. तर आपलं न्यूट्रीपॉटमध्ये पूर्ण नंबर झालेली आहे, म्हणजे झाले तयार. बघू झाला की नाही. आता इथे मी पुढे आणते. चला पहिल्यांदाच मी ढोकळा करून बघितलेला आहे आपल्या न्यूट्रीपॉटमध्ये. म्हणजे हळूहळू एक एक रेसिपी दाखवेल ना आता. आज तर ढोकळा दाखवलेला तुम्हाला, कसा होतो ते सुद्धा दाखवते. चला जवळ येऊन बघा.
हो वा, किती स्पॉन्जी ना झालेला आहे. बघू शकता एकदम स्पॉन्ज एकदम स्पॉन्जी झालेला आहे.
पणजी.
कटकट बघू शकता एकदम स्पॉन्जी झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. मला वाटलं नव्हतं असं होईल, एकदम छान झालेलं आहे. कसं काढावं
हॅलो.
तर असा झालेला आहे. आणि याच्यातलं ना आपोआप पाणी संपून जातं आणि आपोआप बंद होऊन जातं. तर पूर्ण पाणी संपलेलं आहे याच्यातलं. तर चला हे साईडला ठेवून देते, थोडं गरम आहे. आणि आपला ढोकळा एकदम मस्त झालेला आहे.
कुठे टाकू?
हे बघ, तर बघू शकता याला काहीच येत नाही सुरीला. आता तुम्ही इथे जाऊन दाखवते तुम्हाला, काहीच लागत नाही, बघू शकता एकदम मस्त. आता आपण ताटात काढून घेऊ. आता होतोच आहे तयार, तो राहू देते. याच्यात तर लगेच तयार झाला. वा,
केक सारखा आला.
बघू शकता आपला न्यूट्रीपॉट मधला, ह्या न्यूट्रीपॉट मधला असा ढोकळा होतो आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे, इतका छान झालेला आहे. आता तो टाकून एकदाच फोडणी देऊ. तर सक्सेस झालं मस्त छानपैकी. चला आता हा होऊ देते आणि मग एकदाच फोडणी देऊ. आता कढईमधला ढोकळा असा झालेला आहे आणि आपला न्यूट्रीपॉट मधला असा झालेला आहे स्पॉन्जी एकदम केक सारखा, एकदम छान झालेला आहे. तर आता इथे फोडणीला मी तेल तापत ठेवलं, कढीपत्ता घेतला भरपूर, हिरवी मिरची घेतली आणि मोहरी घेणार असं. तर इथे आता कापून घेते मी ढोकळा मस्त, छोटे छोटेच तुकडे करते म्हणजे खाता येतं. इतका छान झालेला आहे, बघू शकता एकदम स्पॉन स्पॉन्जी झालेला आहे असं. आता हा कापू आपण. तर कढईतला थोडासा असा हे होऊन जातो, असा भुरभुर होऊन जातो, पण याच्यातला इतका स्पॉन्जी होतो ना, तर मला न्यूट्रीपॉट मधला आवडला आहे, भारी होतो एकदम. तर असं मस्त. आता इथे तेल तापत ठेवलेलं आहे, आता मोहरी टाकून घेऊ आधी, भरपूर मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्ता उडेल आता हा,
हा, खूप उडणार आहे. ये.
त्यानंतर हिरवी मिरची, थोडं तळू देऊ हिरवी मिरची ते. आता आपली फोडणी मस्त याच्यात टाकून घेऊ. असं आपला ढोकळा एकदम रेडी झालेला आहे न्यूट्रीपॉटमधला आणि कढईमधला. हा न्यूट्रीपॉटमधला आणि कढईमधला कसं तुम्हाला कोणता आवडला ते नक्की सांगा. तर बघू शकता मस्त त्याला आता मस्त खातो, नंतर बोलते तुमच्याशी. शकता असा आणि इतका स्पंज झालेला आहे ढोकळा, मस्त एकदम छानपैकी.
ए पॅनकेक दिला.